हे देवस्थान म्हणजे फार पुरातन काळ, हजारो वर्षापासून फार पुरातन शिवलिंग आहे आणि हे मेनुनाथाचे नवनाथापैकी एक श्रद्धास्थान आहे आणि हेमाडपंथी देवस्थान असून या ठिकाणी मनातील सर्वांच्या इच्छा पूर्ण होणार असं एक देवस्थान आहे. आणि या ठिकाणी या देवस्थानाला माननीय अनिलभाऊ देशमुख, त्याच्यानंतर चरणभाऊ ठाकूर, आशिष देशमुख यांच्या माध्यमातून बरीचशी अशी हे झालेली आहे आणि पर्यटन क्षेत्र म्हणून असं नाविन्यपूर्ण आहे. त्यानंतरची माहिती
येणाऱ्या दिवसामध्ये या गडावर कोणत्या सुविधा आपण आता प्रस्तावित करणार?
निवाऱ्याची व्यवस्था असायला पाहिजे असं मला वाटतं. शहरात अन्नदान जर नियमित होत गेलं तर इथं वर्दळी वाढेल. तसे या ठिकाणी ऋषीपंचमी, श्रावण सोमवार आणि महाशिवरात्री असे उत्सव चालतात. हे स्थळ जे आहे पंचक्रोशीतील गावापासून जवळपास प्रत्येक गावापासून 2.5 किलोमीटर अंतरावर दूर अशा डोंगरावर आहे. त्याच्यामुळे इथे वाहतुकीचे साधने फार कमी येतात. प्रवासासाठी बस सेवा जर झाली तर खूप चांगलं होईल आणि या देवस्थानाची प्रसिद्धी जर इकडे परिसरात तर फार चांगला इथे कार्यक्रम होऊ शकतो. त्या माध्यमातून याची उन्नती होऊ शकते.
आता या सगळ्या आमदाराकडून काय अपेक्षा असेल? आमदाराकडून काय अपेक्षा आहे?
आमदारांनी इथली पाण्याचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह केला आहे आणि परत इथं रस्ते जे आहेत, रस्ते चांगले चौडे करावे आणि त्या रस्त्याला काहीतरी म्हणजे कुंपण असावं रोड रस्ते आणि इथे समोर वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात यावी अशी एक इच्छा आहे. आणि बाल उद्यान जर चांगल्या पद्धतीनं सुसज्जित झालं तर इथं बऱ्याचशा परिसरातील शाळांची मुले वगैरे येऊ शकतात. तर त्या दृष्टीने सुद्धा आमदारांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबाबत.
ठाकूर साहेबांनी कबूल केला आहे की जे पाझर तलावाखाली मालगुजारी हो, तर ते 6 महिन्यात मी पूर्ण करून देतो म्हणून आणि डबल रोड घोगऱ्यापर्यंत त्याच्या मधामध्ये झाडं आणि ड्रीप टाकून. तिसरी गोष्ट, इथं भक्तनिवास मंजूर करून देतो म्हणून त्यांनी आश्वासन दिलं.
आमदारांनी विविध सुविधा या मन्नाथेश्वर गडाला उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे, अशी प्रतिक्रिया इथे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. Vidarbha Darpan News, Komal Kumaria, Ghogra.